नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. पितृपक्षामध्ये सकाळी दरवाजा उघडताच असे तांब्याभर पाणी दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडल्याने काय घडते? पितृपक्षामध्ये साधं पाणी, काळे तीळ आणि उंबरठा यांचं गुप्त रहस्य, घर श्रीमंत करायचं गुपित अवश्य पहा. लक्ष्मी हसत हसत तुमच्या घरात प्रवेश करेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पितृपक्षामध्ये रोज सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला फक्त एक तांब्याभर पाणी शिंपडलं तर तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं नाहीसं होईल. पितृपक्षामध्ये दरवाजावर काळ्या तिळाचं पाणी शिंपडतो त्यावेळेस त्याचं कारण काय असतं, गूढ रहस्य, प्रभावी रहस्य आपण आता जाणून घेणार आहोत. तर पहा, उंबरठ्याचं गूढ महत्त्व. घराचा उंबरठा म्हणजे फक्त लाकूड किंवा दगडाचा तुकडा नाही. शास्त्रानुसार उंबरठा हा देवी देवतांचा प्रवेशद्वार मानला जातो. हे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. लक्ष्मी घरामध्ये येते ते उंबरठा ओलांडूनच येते आणि पितरांचं स्मरण, देवांची कृपा आणि सर्व शुभ ऊर्जांचा प्र प्रारंभ उंबरठ्यापासूनच होतो. म्हणूनच उंबरठा नेहमी स्वच्छ ठेवणे, त्यावर पाणी शिंपडणे, दररोज हळदी कुंकू लावणे हे तर प्राचीन काळापासूनच चालत आले आहेत. उंबरठा हा घरातील नकारात्मक ऊर्जेला थांबवणारा आणि सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणारा बंधारा मानला जातो. सकाळी उठल्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मन आणि शरीर सर्वात शुद्ध अवस्थेत असतातच. तसं दिवसभर आपलं नसतं. त्यावेळी केलेले मंत्र, प्रार्थना, दान किंवा शिंपडलेलं शिंपडलेलं पाणी याला अतिशय खूप शक्तिशाली परिणाम होतो. म्हणून पितृपक्षामध्ये उठल्या उठल्या सकाळी तांब्याभर पाणी काळ्या तिळासह उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. आणि ज्या दिवसापासून तुम्ही हे असं पाणी शिंपडायला सुरुवात कराल त्यावेळेस घरामध्ये दिवसांची सुरुवात सकारात्मकता कंपनांनी होते. घरात येणारे प्रत्येक पाहुणे, देवी देवता आणि पितरसुद्धा या शुद्ध पाण्यामुळे प्रसन्न होतात. तर हे अशी सेवा उपाय आपल्याला करायचेच आहेत, लक्षात घ्या. सकाळी उठल्या उठल्या केलेल्या या कृतीने घरामध्ये भाग्याचे द्वार उघडतात असं म्हटलं जातं. आता काळ्या तिळाचं महत्त्व आता आपण जाणून घेऊया. तर पहा, तिळाला शास्त्रामध्ये पवित्र अन्न मानलं गेलं आहे. विशेषतः काळे तीळ हे पितरांना अतिशय प्रिय आहे. गरुड पुराणामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जो व्यक्ती पितरांना तीळ जल अर्पण करतो त्याला पितरांचे आशीर्वाद लाभतात. आणि काळा तीळ बघा म्हणजे शनी आणि पितरांचा आहार आहे. पाण्यामध्ये काळं तीळ टाकून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडल्याने काय होते तर पहा, आपले जे पितर असतात तर ते तृप्त होतात.
आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. आणि घरातील आपले दारिद्र्य असतं तर ते नष्ट होतं आणि पैशांचा प्रवाह सुरू होतो. घरामधले सर्व ग्रहदोष कमी होतात, अडकलेली कामेसुद्धा आपली मार्गी लागतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये दररोज हे कर्म तुम्हाला करणं अतिशय खूप शुभ मानलं जातं. पाणी शिंपडण्याचं पौराणिक कारण आता आपण जाणून घेऊया. पाणी म्हणजे जीवनाचा शुद्ध स्तोत्र आणि ऋग्वेदात सुद्धा बघा उल्लेख आहे. अपोहिष्टा मयोभुवन म्हणजे पाण्यात आनंद, समृद्धी आणि शुद्धता दडलेली आहे. उंबरठ्यावर पाणी शिंपडणं म्हणजे घरात देवी ऊर्जेचं स्वागत करणं. त्यामुळे त्यामुळे आपल्याला असं पाणी शिंपडायचंच आहे. पितृपक्षामध्ये काळे तीळ टाकून पाणी शिंपडलं की पितर म्हणतात आमचं स्मरण केलं, आम्हाला तृप्त केलं, म्हणून ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि हे केल्याने घरात आशीर्वादांचा प्रवाह निर्माण होतो. हे पाणी शिंपडल्यानंतर काय होतं? आपल्या घरातली दारिद्रता नष्ट होते आणि अडकलेला पैसा परत येतो. घरामधले वादविवाद, अशांती आणि आजार कमी होतात आणि पितरांच्या कृपेनेच आपल्या मुलं मुलींच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात. अग तुम्हाला सांगितलं मी आधी की अडकलेली कामंसुद्धा मार्गी लागतात आणि देवी लक्ष्मी घरामध्ये येऊन स्थिर वास करते आणि आपल्या घरामधले ग्रहदोष आणि शनिदोष कमी होतात. तर आता या पितृपक्षामध्ये आपल्याला उंबरठ्याची पूजा कशी करावी हे आपण आता जाणून घेऊया. तर पहा, रोज सकाळी उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. तांब्यात पाणी भरून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत थोडेसे आणि हे पाणी उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे. आणि शिंपडताना मनोभावे म्हणायचं आहे, म्हणजे तुम्हाला एक असा मंत्र बोलायचा आहे, तो मी तुम्हाला सांगते, नक्की ऐका पूर्ण. ओम पितृदेवताभ्यो नमः आणि ओम श्री लक्ष्मी नमः या दोन मंत्रांचा जप करायचा आहे आणि ते पाणी शिंपडायचं आहे आपल्याला. आणि शिंपडल्यानंतर पाणी उंबरठ्यावर हलकं हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. फुलं ठेवायचे आहेत, फुलं नसतील तरी काही हरकत नाही, फक्त उंबरठ्याला हळदी कुंकू लावलं तरी होईल. तर ही कृती तुम्हाला रोज करायची आहे आणि घरामध्ये भागोदयाचे दारं उघडतात असं म्हटलं जातं. पैशाचा प्रवाह सुरू होण्याचं हे रहस्य आहे गुपित, हे तुम्हाला नक्की करायचं आहे. आणि पितर आपले प्रसन्न झाले की आपल्या घरातले प्रत्येक कामं अडथळ्याविना पार पडतात. आपल्या कष्टांचं फळ दुप्पट मिळायला लागतं. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही अशी तक्रार असते तर त्या घरामध्ये हा उपाय केल्यावर पैसा आपोआप स्थिर होतो. तुम्हाला सुद्धा अशी अडचण असेल तर तुम्ही हे नक्की करा आणि अनुभव घ्या. आता सर्वात महत्त्वाचं, उंबरठ्यावर आपण शिंपडतो ते पाणी असतं, तिळाचं पाणी म्हणजे पैशाच्या प्रवाहाचं कुलूप उघडणारी चावी आहे. समजलं असेल तुम्हाला. तर आता बघा, पितर प्रसन्न झाल्यावरच, आपले जे काही पितर असतात ते प्रसन्न आपल्यावर झाल्यावरच आपल्या नोकरीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये संधी आपली वाढली जाते आणि नवीन कमाईचे मार्गे तयार होतात आणि घरात समृद्धीचा प्रवाह अखंड चालू राहतो. आणि शास्त्र असं सांगतं की यत्र पितृतृप्ता तत्र लक्ष्मी स्थिरा भवती. याचा अर्थ असा होतो की जिथे पितर तृप्त असतात तिथेच लक्ष्मी स्थिर राहते आणि त्याच घरामध्ये लक्ष्मी वास करते. महाभारतातील कर्णाची तुम्हाला एक कथा सांगते, तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्की ऐका ही कथा. कर्ण आयुष्यभर दानधर्म करत राहिला, पण जेव्हा तो मृत्यूनंतर स्वर्गात गेला तेव्हा त्याला सोनं रत्न मिळालं, मात्र अन्न मिळालं नाही. याचं कारण असं आहे की त्याने आयुष्यामध्ये पितरांना कधी अन्न किंवा तीळ जल अर्पण केलं नव्हतं. त्यामुळे कर्णाला पृथ्वीवर परत पाठवलं गेलं आणि त्याने पंधरा दिवस तीळ व पाण्याचं दान केलं. हीच परंपरा पुढे पितृपक्षातील श्राद्ध म्हणून प्रचलित झाली आणि त्यामुळे पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला आणि पाणी शिंपडणं म्हणजेच पितरांच्या स्मृतीला जागं ठेवणं आणि त्यांचं आशीर्वाद आपल्या घरामध्ये आणणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला सकाळी उठल्यावर फक्त एक तांब्याभर पाणी काळ्या तिळासह उंबरठ्यावर आपल्याला शिंपडायचं आहे आणि छोटंसं पाऊल तुमच्या घरामध्ये अपार धन, आरोग्य आणि समाधान आणणार आहे. तुम्ही सुद्धा अनुभव घ्याल लवकरच. तर हा छोटासा उपाय आहे, आयुष्यभराच्या दुःखाचं कुलूप फोडतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, काही वेळ लागत नाही असे काही आपल्याला उपाय छोटे मोठे करायला. आणि बघा, भाग्याचे दरवाजे उघडतो हा उपाय. साधं पाणी, काळे तीळ आणि उंबरठा, तर या तिघांमध्येच दडलेलं घर श्रीमंत करण्याचं गुपित आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं, पितृपक्षाच्या काळामध्ये बघा आपले पूर्वजसुद्धा पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्यावरती येतात, बसतात, आपल्यासाठी कोण कोण कोणती सेवा करते ते देखील ते बघत असतात. त्यामुळे आपण या सेवा करायच्याच आहे. तर ते पंधरा दिवस पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त पितरांसाठी सेवा उपाय करायचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.